नंदुरबार जिल्ह्यात महाशिवरात्रीचा पावन दिवस आणि जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत येथील हिंदू सेवा सहाय्य समिती आयोजित गाथा वीर हिंदू योद्ध्याची या कार्यक्रमाचे भिंतीपत्रक हस्तपत्रकाचे महिलांच्या हस्ते पूजन अनावरण श्री मोठा मारुती राम मंदिर येथे करण्यात आले.
तर त्याच घरामध्ये वेगळ्या नव्हत्या तुम्हाला कुठल्याही प्रकारची हानी पोचवण्याचा अधिकार
सर्वप्रथम भिंतीपत्रके आणि हस्तपत्रक यांचे विधिवत पूजन सारिका जोशी यांनी केले.
देतो.
यावेळी मंत्रपठन प्रशांत जोशी महाराज यांनी केले.
या
त्यानंतर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत भिंतीपत्रक आणि हस्तपत्रकाचे अनावरण सौ मीना जोशी, सुरेखा सोनवणे, लीना पवार, शीतल वैष्णव, नीता पाटील आदी महिलांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
तेव्हा असं होतं की आपल्याला आपला आवडायचा, आपल्या आई राहतात मागे आणि आपण सहजपणे या गोष्टींचा स्वीकार करतो. लग्न झाल्यावर बाई जाते सासरी, बघा तिचं वडिलांचा आडनाव,
यावेळी हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक नरेंद्र पाटील, जितेंद्र राजपूत, राजू चौधरी, पंकज डाबी, गणेश राजपूत, सुयोग सूर्यवंशी, जयेश भोई, विनायक राजपूत, पृथ्वीसिंह राजपूत उपस्थित होते.
त्याच्यानंतर त्यांच्या कुळाचार असतात. आत्ती म्हणजे आपण म्हणतो की माझ्या माहेरची ती देवी, लेक म्हणजे लगेच माझं कुळ बदलतं आणि देव देव देवता तर सगळे सारखेच असतात, तरी पण लगेच.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.